आज मी तुम्हाला आहे ना कढीपत्त्याची चटणी दाखवणार आहे. त्याच्याकरता आहे ना, हे बघा मी काय घेतलेलं आहे, फुटाणे. फुटाणे घ्या, फुटाण्याची डाळ घ्या, नाही तर हरभऱ्याची डाळ घ्या, काही पण चालेल बरं का त्याला. आणि ही उडदाची डाळ घेतली, थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी तीळ घेतली, थोडंसं खोबरं घेतलं आणि एक चिंचेचं बोटूक घेतलं. आणि हे बघा हा आपला कढीपत्ता, हा आपल्या दारातलाच आहे. दारात मोठं झाड आहे ना, त्याचा कढीपत्ता मी तोडून आणून धुवून आणि पाणी याची कढीपत्त्याची चटणी आहे ना खूप बहुगुणी. तुम्ही तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल ना तर लोखंडी कढईत जर केलं ना तर त्याच्यात आणखी फायदे, त्याच्यातून आपल्याला आयर्न भेटतं. हे बघा आता मी एक कप काय सॉरी एक वगळी भरून तेल टाकलं. आता याच्यात आहे ना मी हे आपले फुटाणे आहे ना हे भाजून घेते. सगळ्या वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. हे बघा. कढीपत्त्याची चटणी इतकी उपयोगी आहे ना, त्याच्यातून आपल्या हाडांना कॅल्शियम मिळतं, परत प्रोटीन मिळतं आणि दुसरे असं का व्हिटॅमिन सी पण असतं त्याच्यामध्ये. हे बघा आता हे फुटाणे आपले छान लालसर भाजून झालेले आहे ना. आता याच्यात मी उडदाची डाळ टाकते. हे बघा हे शेंगदाणे भाजून झाले. आता याच्यातच मी उडदाची डाळ टाकते. उडदाची डाळ टाकून ना बघा त्याच्यातच शेंगदाणे पण टाकून घेते. फक्त आपल्याला तीळ आहे ना ते वेगळे भाजायचे, कारण तीळ खूप तडतड करते ना, त्याच्यामुळं तीळ नाही याच्यात भाजता येत. गॅस कमी करून टाकायचा बरं का, नाहीतर आहे ना आपली डाळ शेंगदाणे सगळे जळून जाते. हे बघा कशी लालसर झाली ना डाळ, डाळ आणि फुटाणे हे बघ एकदम छान असे लाल झालेले. सॉरी आपले डाळ आणि डाळ ते पण एकदम छान भाजून झालेले. हे बघा आणि आता आपली कढई तेलाचीच आहे ना, त्याच्यात आपण तीळ टाकून घेऊ.
हे बघा, आता हे तीळ पण आपण छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ आणि खोबरं. हे बघा, खोबरं पण मी त्याच्यातच टाकून घेतलेलं आहे. हे बघा, खोबरं त्याच्यात टाकून घेतलं कारण आहे ना, तीळ जर उडायला लागली ना मग चटके बसतात, अंगावर येते ना ती तडतड, म्हणून खोबरं आणि तीळ एकत्र टाकून घेतले. हे बघा, तर याला पण असं छान लाल रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचंय. आणि मी काय केलं, याच्यात तेल नाही टाकलं. अगोदर ती तेलकट कढाई होती ना, कारण तीळ आणि खोबरं दोन्ही पण तेलकटच असतात ना, त्याच्यात तेल असतं अगोदर, त्याच्यामुळं मी त्याच्यात काय तेल टाकलं नाही. आपल्या तेलकट कढाईतच हे भाजून घेतलं. खोबरं आणि आपल्या तिळीला पण मस्तपैकी लाल खरपूस भाजले येते. हे बा, एकदम छान कडक भाजलेले. आता त्यांना पण आपण ताटात काढून ठेवू. छान भाजले गेलेले ते पण आता आपण त्यांना ताटात काढून घेऊ. हे बघा, या सगळ्या जिन्नस आपल्याला गार करून घ्यायचे आहे बरं का, त्याच्यामुळं एकाच ताटात काढलं ते. हे बघा, आता ही कढई आपली वर ठेवलेली आहे ना, याच्यात आपल्याला हे कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आणि कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचे. त्याचं पूर्ण पाणी वगैरे सगळं निथळून गेलं पाहिजे आणि तो एकदम कुरकुरीत होईपर्यंत त्याला भाजायचं, म्हणजे ती चटणी आपल्याला एकदम. आणि त्याला असं हलवत राहायचं, कढीपत्त्याला असं हलवत राहिलं ना, त्याला जळू नाही द्यायचं बरं का. आपल्या केसांच्या वाढीसाठी पण कढीपत्ता खूप बहुगुणी आहे. आणि असं आपण आहे ना, लेकरं काय करत्या, भाजीत टाकलं ना काढून टाकत्या आणि परत खात नाही, कढीपत्ता भाजीतला खात नाही. त्याच्याकरता ही चटणी आहे बरं का, तुम्ही नक्की करून बघा. हे असं आपण पांगून ठेवायचं, म्हणजे पटकन गार होईल ते. आपला कढीपत्ता आहे ना एकदम कुरकुरीत झाला पाहिजे बरं का, तो असा नरम नाही राहिला पाहिजे. जेव्हा तो पूर्ण कडक होईल ना तेव्हाच त्याला खाली उतरवायचं.
कढीपत्ता पण आता एकदम कोरडा कोरडा झालेला आहे, त्याचं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. असं तेलकट दिसतो ना, आपली कढाई तेलकट होती ना म्हणून, नाही तर ना तो एकदम असा कडक झालेला आहे. हे बघ, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आपण आहे ना, ज्यांचे केस गळतात ना त्यांनी कढीपत्ता खाणं खूप गरजेचं आहे. पण आपण असं रोजच्या जेवणात म्हणा, याच्यात म्हणा, इतका कढीपत्ता जात नाही ना आपल्या पोटामध्ये. मग काय करायचं, ही चटणी घ्यायची, जेवणाबरोबर खाल्ली ना, जेवण पण पोटात कढीपत्ता पण जातो आणि जेवणाची पण लज्जत वाढते. म्हणून कढीपत्ता खूप बहुगुणी आहे. हा मसाला पण आपला असा गार करायला करून ठेवायचा आहे. गार झाला पाहिजे ना तो, तो पण पांगून ठेवायचा. आणि हे कढीपत्त्याचे पानं आहे ना, ते पण पूर्ण कोरडे झाल्यावरच काढायचे बरं का. म्हणजे ते चांगले भाजल्या पण जात्या, कोरडे पण होत्या आणि मिक्सरमध्ये बारीक पण होत्या ना, त्याच्यामुळं. हे बघा, आता हे पानं पण मी असे काढून घेतलेली. आणि आता थोडंसं तेल, एकदम थोडंसं तेल टाकायचं. हे बघा, थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यात अशा 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं, हे थोडेसे जिरे टाकायचे आणि ते पण असं छान जिरे हे पण मग असं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे, लाल होऊ द्यायचा लसूण पण. हे बघा, आणि जिरे पण. आणि ते त्या मस्त आपण जे सामान काढलेलं आहे ना त्याच्यात सगळं काढून घ्यायचं. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि आपलं हे सगळं, हे बघा, कढीपत्ता पण एकदम गार झालेला आहे. हे बघा, तो खाली उतरवल्याबरोबरच गार झाला एकदम मस्त आणि कुरकुरीत पण झाला. हे छान झाला एकदम असं. हे बघ, हे बघा, असं कुरकुरीत झाला आहे. आता याला आहे ना सगळं सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये टाकून घेते, मिक्सरच्या भांड्यात टाकते. याच्यात मी आहे ना मगाशी खोबरं बारीक केलं होतं, माझ्याकडं खोबऱ्याचा किस नव्हता ना, त्याच्यामुळं हे बघ, हे पण सगळं असं एकदम गार झालेलं आहे. आता हे याच्यात टाकायचं. मगाशी खोबरं आहे ना माझ्याकडं बारीक नव्हतं, मग मी काय केलं, मिक्सरलाच बारीक करून घेतलं होतं. हे सगळं असं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे बघा, थोडासा चिंचेचं एक बोटूक टाकायचं आणि हे बघा, थोडंसं लाल तिखट. आता हे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या बरं का. फार तिखट लागत असन तर थोडं जास्त घ्या, फार कमी लागत असन तर मी एकच चमचा टाकला, 1 ते 1.5 चमचा टाकणार आहे मी. हे बघा, हे 1.5 चमचा तिखट, हे थोडीशी हळद आणि थोडीशी 1 चम्मच धना पावडर, एवढं मी टाकून घेते. आणि आता ही चटणी मिक्सरला बारीक करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, थोडंसं फिरवून झालं का याच्यात लगेच चवीपुरतं मीठ टाकून घ्या, कारण आहे ना पानांमुळं आणि याच्यामुळं आपल्याला अंदाज येत नाही ना किती मीठ टाकायचं काय टाकायचं. पानांमुळं खूप भरगच्च दिसतं ते आणि नंतर वाटून झाल्यावर एकदम छोटंसं दिसतं ना, म्हणून एकदा फिरवून घेतलं का मग तुम्ही त्याच्यात मीठ टाकून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज पण येईल की चटणी किती होती किती नाही, आहे की नाही. हे बघा, आता मी याला परत मिक्सरला फिरवून घेते. ही अशी कढीपत्त्याची चटणी, प्रोटीनयुक्त चटणी, प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी. आणि तुमच्याकडे जर लोखंडाचं भांडं असलं तर लोखंडाच्या कढईत काढा, भाजा, म्हणजे त्यांनी आयर्न पण भेटन. आणि केस गळतीसाठी, ज्यांचे केस गळतात वाढत नाही अशांनी पण जर रोज जेवणामध्ये एक चमचा जरी घेतली तर आपल्या जेवणाबरोबर खाणं पण होतं आणि पोटात कढीपत्ता पण जातो. हे बघा, तर तुम्हाला आजची ही छोटीशी रेसिपी कशी वाटली चटणीची आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कॅल्शियम, व्हिटॅमिन सी यांनी भरपूर अशी चटणी तुम्ही घरी करून बघा. आणि आता जर केली ना आपण तर ही 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यात जर ठेवली तर 8 ते 10 दिवस एकदम व्यवस्थित आपल्याला चालून जाते. तर ही कढीपत्त्याची चटणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आमच्या pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.